स्वतः काय सांगाल गुलाबराव देवकर माजी मंत्री आंतरराष्ट्रीय ओबीसीच्या प्रवेशाला आपल्या पक्षातील काही पदाधिकाऱ्यांनी कडाडून विरोध केला आहे त्यांच्या पक्ष प्रवेश बंदीच्या संदर्भात तुमच्या पक्ष कार्यालयामध्ये बॅनर देखील झाले काय सांगाल हो काल आजही वर्तमानपत्रामध्ये मी सगळ्या बातम्या घेतल्या आणि काल त्यांची पत्रकार परिषद झाल्यानंतर ते माझ्याकडे आले होते सगळे दोघं अध्यक्ष व ज्ञानेश्वर महाजन आणि त्यांनी एक मला निवेदन दिलेलं आहे सात आठ पानांचं त्या निवेदनावर त्यांनी सांगितलेलं हे निवेदन तुम्ही आमच्या मार्फत अजितदादा आणि तटकरे साहेबांपर्यंत पोचवावं तर ते निवेदन मी प्रदेश अध्यक्ष तटकरे साहेब आमचे सुनीलजी तटकरे साहेब खासदार आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्यापर्यंत मी ते स्वतः जाऊन निवेदन देणार आहे आपली भूमिका काय नाही फक्त देवकरांच्या प्रवेशासाठीच नाही तर पक्षवाढीसाठी आमच्या पक्षात जो जो येईल त्यांचं आम्ही त्या ठिकाणी स्वागतच करणार आहे प्रामाणिक कार्यकर्ता ज्या वेळेला पक्षामध्ये येतो त्यावेळेला त्या कार्यकर्त्याचं स्वागत केलं पाहिजे पक्ष संघटन वाढण्यासाठी परंतु देवकरांच्या बाबतीमध्ये दे, मला सगळे महिला अध्यक्ष असतील तालुका अध्यक्ष असतील सगळ्यांचेच फोन येत आहे की भाऊसाहेब तुम्ही याला विरोध केला पाहिजे वगैरे वगैरे पण मी जिल्हाध्यक्ष आहे मी या सगळ्या भावना त्यांच्या समजून घेतल्या आहे शेवटी प्रवेश देणं न देणं हे वरिष्ठांचं काम आहे त्यामध्ये साहेब आणि अजितदादा आणि आमच्या जिल्ह्याचे मंत्री नामदार अनिलदादा पाटील हे देवकरप्पांच्या प्रवेशाचा जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य करावा लागेल फक्त एवढंच आहे की जी नाराज मंडळी जी आज विरोध करते यांच्यावर कुठे अन्याय होणार नाही त्यांना विश्वासात घ्यावं लागेल याच्याशिवाय हा पक्ष प्रवेश होऊ नये किंवा करावा किंवा कसं हे वरिष्ठ निर्णय घेतील बघा कोणत्याही पक्षामध्ये प्रवेश करत असलो तो नवीन कार्यकर्ता म्हणूनच पक्षात प्रवेश त्याचा केला जातो आणि पक्षाची ध्येय धोरणं पक्षवाढीसाठी केलेलं काम हे लक्षात घेऊन वरिष्ठ त्या बाबतीत निर्णय घेत असतात या संदर्भात काही नाही मला फक्त मंत्री महोदयांनी विचारणा केली की गुलाबराव देवकर मला भेटायला येतात तर काय करायचं मी त्यांना सांगितलं तुम्ही मंत्री आहेत तुम्ही भेटा त्यांचं म्हणणं समजून घ्या आणि शेवटी आमच्या पक्षाचे निर्णय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब हे जोही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य करावा लागेल परंतु ही जी नाराज मंडळी जी पक्षामध्ये अजितदादांनी जेव्हापासून सत्तेत येण्याचा प्रयत्न केला तेव्हापासून ही जी मंडळी पक्षामध्ये अजितदादांसाठी आलेली यांना प्रथमता विश्वासात घेतलं जाईल यांच्यावर कोणताही अन्याय होणार नाही हे आम्हाला प्रामुख्यानं बघावं लागेल जिल्हाध्यक्ष नात्यानं ही भूमिका मला वरिष्ठांना कळवावी लागेल नाही अजून प्रवेश तर काही झाला नाही आता वरिष्ठ काय निर्णय घेतील आम्हाला बोलवतात का नाही जिल्हाध्यक्षांना अध्यक्षांना शेवटी जळगाव ग्रामीणच्याच लोकांनी विशेषतः तीव्र विरोध केलेला कालच्या पत्रावरून दिसून येतं अनेक तालुक्यामधून देखील मला फोन आलेले की आपण प्रामाणिकपणे पहिल्या दिवसापासून काम करतो आहे आणि जे अजितदादांच्या विरोधात जे जे काही बोललेले आहेत सगळे कात्रणं पुरावे त्यांनी माझ्यासोबत जोडलेले हे सगळे मी वरिष्ठांना कळवणार आहे शेवटी वरिष्ठांचा निर्णय त्यांना पक्षात घ्यावं का नाही घ्यावं नाही काही माझं बोलणं झालं नाही ते बोलतील गुलाबराव पाटील असतील मी असेल आम्ही तर सगळ्यांनी महायुतीचं काम करून म्हणून आम्ही गुलाबराव पाटलांचा प्रचार केलेला आहे गुलाबराव पाटील सोडून महायुतीचे उमेदवार कोणी राहिलं असतं तर आम्हाला प्रचार महायुती म्हणून करावाच लागला असता आम्ही प्रामाणिकप्रणे अजितदादांच्या तटकरे साहेबांच्या अनिल पाटील साहेबांच्या आदेशाने आम्ही महायुतीचा जिल्हाभर प्रचार केलेला आहे आणि जळगाव जिल्ह्यात अकराच्या अकरा जागा महायुतीच्या आलेल्या आहेत आता हे त्यांनाच विचारलं पाहिजे अनेक लोकांनी पवारसाहेबांकडे असताना निष्ठेच्या गोष्टी केलेल्या आहेत हे सगळे त्यांचे विषय आहेत आमचे विषय नाहीत आमचे तर आमच्या तर हृदयात आजही शरद पवार ना आजही अजित पवार आहेत